माझी आई नेहमी म्हणायची, पॉझिटिव्ह राहा आणि पोटभर खा. खरंय ना? निगेटिव्ह लोकांचं काय, ते चार्ज झालेल्या बॅटरीसारखे असतात, कधीही डाऊन होतात. सो बेटर इग्नोर देम आणि एन्जॉय your life with गरमागरम स्नॅक. सध्या पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे आलूच्या पानांची खूप भरमार आहे मार्केटमध्ये, इझिली मिळतात. मी जी पाने आणलेली आहेत ती आमच्या गावाकडून आणलेली आहेत. म्हणजे मी गावातच राहते आणि आमच्या शेतांमध्ये खूप पानं झालेली आहे. तर काय, तर बेसिक मसाले, बेसन आणि
अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आणि त्यामध्ये चिंच आणि गुळाचा कोळ घातलेला आहे आणि पाने छान आणि मस्तपैकी चेचून घेतलेली आहेत आणि त्यावरती समप्रमाणात सगळीकडे व्यवस्थित असा हा बॅटर लावून घेतलेला आहे. एकावर एक पानं ठेवून सगळा बॅटर पूर्ण लावून झाल्यानंतर एक छान असा गोळा तयार करून घेतला आणि तो गोळा पाण्यावर चांगला वाफेवर शिजवून घेतला आणि शिजवून घेतल्यानंतर वड्या काढून त्या छान अशा मस्त थंड झाल्यावर तळून घेतल्या.
By the way, tell me guys, तुमच्या घरी असा कोणता पदार्थ आहे का ज्याचा स्मेल आला की सगळे वायफायसारखे कनेक्ट झाल्यासारखे थेट किचनमध्ये येतात? कॉमेंट करून नक्की सांगा. I am super excited to read.
तशा या आलूच्या वड्या भयंकर टेस्टी असतात, सोबतच त्या खूप हेल्दी देखील असतात. सगळीजणं खाऊ शकतात घरातली. आमच्या घरामध्ये तर या आलू वड्या बनल्या ना की बनवताच संपून जातात. तुमच्या घरी पण हीच परिस्थिती आहे का, हेही मला कॉमेंट करून नक्की सांगा.
आणि लक्षात ठेवा की निगेटिव्ह लोकांना ब्लॉक करा, पण आलू वड्यांना ब्लॉक करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.